तर बघा खूप छान पीठ तयार झालेलं आहे मस्त. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मी उडीदचे पापड. तर बघा इथं 1 किलो डाळ घेतलेली आहे मी मस्त, आणि पांढरी शुभ्र डाळ आहे आणि मी दुकानाचे आणलेले आहे. तर आता आपण डाळ अगोदर पुसून घेणार आहोत. तर बघा मी इकडे एक कापड बांधलेलं आहे तगारीला आणि याच्याने आता आपल्याला ही डाळ पुसून घ्यायची. डाळ पुसल्यामुळे काय होतं की पापड स्वच्छ आणि पांढरे शुभ्र येतात मस्त. जर तुम्ही डाळ नाही पुसली तर पापड असे काळपट येतात. तर आता आपण ही पूर्ण डाळ मी आता अशा प्रकारे पुसून घेते. म्हणजे डाळीला जे पीठ असतं ते खाली कापडने खाली गळून जातं. मग बघा मी अशा प्रकारे पूर्ण डाळ गाळून घेतलेली आहे, मस्त स्वच्छ करून घेतली. खाली बघू शकता तुम्ही किती खराब निघालेली बघा, पूर्ण घाण निघालेली नाही. माझा सुद्धा हात बघा किती पिठाचा भरलेला आहे. तर अशा प्रकारे स्वच्छ पुसून घ्यायची डाळ मस्त. बघा किती घाण निघालेली आहे. तर आज मी 1 किलोचं प्रमाण सांगणार आहे, उडीद डाळचं पिठाला किती प्रमाण लागणार आहे पूर्ण सांगणार आहे. आता आपण ही डाळ छान पुसून घेतलेली आहे. आता आपण हिला चक्कीवरून छान असं बारीक पीठ दळून आणायचं आहे. आता मी डाळ दळून आणलेली उडीदची डाळ आणि एकदम बारीक पीठ तयार झालेले आहे मस्त. आणि मी 1 किलोचं प्रमाण सांगणार आहे. तर भरपूर महिलांचा मला मेसेज आला आणि फोनसुद्धा आले की ताई तुमच्या रेसिपी खूप छान असतात, तर आम्हाला उडीद पापडची सुद्धा रेसिपी दाखवा आणि 1 किलोच्या प्रमाणामध्येच दाखवा. तर आज मी 1 किलोचं प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे. तर मी छान असं बारीक दळून आणलेले आहे. आता आपण हे चाळून घेऊ चाळणीने, त्याच्यात थोडीफार जर डाळ असेल जाडसर ती निघून जाईल. तर बघा थोडी जाडसर डाळ राहिलेली आहे अजून बघा. तर आता ही काढून घ्यायची. तर अशी नॉर्मल बारीक डाळ राहिलेली आहे, तर ही आता काढून घ्यायची आहे. आणि आता पूर्ण पीठ मी असं चाळणीने गाळून घेणार आहे. तर बघा मी पूर्ण पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता मी थोडंसं पीठ हे एक्स्ट्रा बाजूला काढून घेते, कारण आपल्याला हे पीठ लावायला लागणार आहे, त्याच्यामुळे मी अगोदरच हे पीठ काढून घेते, हे साईडला ठेवून घेते. आणि आपण जेवढं 1 किलो डाळ आणतो दुकानावरून, तर त्या 1 किलो डाळीचं जेवढं पीठ तयार होतं त्या तेवढ्या पिठाचं हे प्रमाण आहे. आता 1 किलो डाळीच्या पिठाचं प्रमाण. तर आता मी साईडला ठेवते. आता इथं बघा मी साहित्य घेतलेलं आहे.
तर मी एक वजनावर पण घेतले आणि मी तुम्हाला चम्मचच्या सहाय्याने पण सांगणार आहे. तर मी हे एक चम्मच आहे, 10 ग्रॅमचा चम्मच झालेला आहे आता वजनाने जर केलं तर. तर मी इथं 20 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, म्हणजे मी 2 चम्मच मीठ घेतलेले आहे. आणि इकडे जो फुलकार असतो तो फुलकार घेतलेला आहे मी 30 ग्रॅम घेतलेला आहे. तर हा 3 चम्मच घेतलेला आहे फुलकार. इकडे हिंग घेतलेला आहे, तर हिंग हा अर्धा चम्मच घेतलेला आहे, म्हणजे 5 ग्रॅम हिंग घेतलेला आहे मी. आणि इकडे काळी मिरी घेतलेली आहे 10 ग्रॅम,
1.5 चम्मच घेतलेला आहे.
तर आता हे आपण खलबत्त्यामध्ये थोडं जाडसर कुटून घ्यायचे. तर मी मिरे 10 ग्रॅम घेतलेली आहे. बघा मी अशा प्रकारे जाडसर कुटून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. जे आपण मिरे घेतले तर ते मिरे मी जाडसर कुटून घेतलेले आहेत. तर मिरे मी 10 ग्रॅम घेतलेले आहेत, फुलकार 30 ग्रॅम घेतलेला आहे, मीठ 10 ग्रॅम घेतलेलं आहे, कट करा, मीठ 20 ग्रॅम घेतलेलं आहे आणि हिंग 5 ग्रॅम. तर आता आपण हे पीठ छान असं मसाला टाकून भिजवून घेऊ मस्त. मी अगोदर थोडं एक्स्ट्रा पीठ काढून घेतलेलं आहे लावण्यासाठी. कोणी कोणी या पिठाला गरम पाणी करतं, पण मी नाही करणार आहे. मी साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे पीठ एकदम कडक भिजायचं आहे आपल्याला. कडक भिजल्यामुळे काय ते पापड छान कुरकुरीत येतो मस्त. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ तयार करून घेऊ आपण. तर बघा असं थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण पीठ मी मळून घेते आणि एकदम निंबर करायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं पीठ. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट ठेवायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे एकदम मस्त असं गोळा गोल करून घेतलेला आहे आणि थोडं निंबर पीठ भिजलेलं आहे मी. आता थोडंसं हाताला नॉर्मल तेल लावायचं आहे, जास्त नाही, नॉर्मलच घेतलेलं आहे मी, कारण हाताला पूर्ण पीठ चिटकलेलं आहे म्हणून. आता आपण या गोळाला लावून घेऊ.
म्हणजे गोळा जो आहे तो एकदम पूर्ण गोल होईल आणि त्याला चमक पण येईल पापडला. आणि 1 किलो डाळचं पीठ जे आहे ते एकटी महिला दिवसभरात लाटू शकते. बघा किती छान गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला झाकून ठेवू. तर जे पीठचं पातेलं होतं मी ते झाकून ठेवते. आता हे पातेलं मी याच्यावर 3 ते 4 तास झाकून ठेवणार आहे आणि 3-4 तासानंतरच आता पापड तयार करणार आहे मी. तर बघा आता पीठ आपण 3 ते 4 तास असं झाकून ठेवलेलं होतं. आता बघा मस्त मऊ झालेलं आहे. आपण त्यावेळेस एकदम निंबर भिजलेलं होतं, म्हणजे कडक भिजलेलं होतं. आता छान असं मऊ झालेलं आहे. आणि आता इकडे मी दगड घेतलेला आहे, आपल्याला पीठ कुटण्यासाठी दगड लागणार आहे, तर मी तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याला पुसून घेऊ आपण, कारण तो अजून ओला आहे. आता याला आपण दगडाला तेल लावायचं आहे. आणि हा दगड स्पेशल पीठ कुटायचा दगड आहे. आता याचे आपण 3 भाग करणार आहे मी याचे, कारण थोडं थोडंच कुटणार आहे मी. एवढा गोळा राहू देऊ, आता नंतर कुटावा लागेल. याला आता परत झाकून ठेवते. इकडे मुसळे घेतलेली आहे आणि या मुसळीला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ चिटकणार नाही. आता याला छान असं मऊ करून घ्यायचं पिठाला, थोडं थोडंच घ्यायचं म्हणजे पटकन कुटलं जातं पीठ. बघा छान असा कलर तयार झालेला पिठाचा कुटून मस्त. तर बघा खूप छान पीठ तयार झालेलं आहे मस्त. मला दाखवते मी.
हे पण पीठ बघा आणि हे पण बघा किती छान तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे पूर्ण पीठ कुटून घ्यायचं मस्त. आता मी हाताला तेल लावून घेते आणि आता याचे असे गोल गोल रोल करून घ्यायचा आणि असं ओढून घ्यायचं. ओढल्याने काय होतं की परत पीठ मऊ होतं मस्त. आता आपल्याला रोल करून अशा लाट्या करून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा, मी अशा मध्यमच करणार आहे. जसे आपल्या खेड्यागावात जसे पापड असतात मीडियम साईजचे तसेच. तर आता पूर्ण मी अशा लाट्या करून घेणार आहे. मस्त तयार झालेले पीठ. आता मी पूर्ण पीठ असंच कुटून आणि अशाच लाट्या करून घेणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि थोड्या थोड्याच करायच्या आहेत आपल्याला, कारण हे नंतर लाटेसुद्धा कडक होऊन जाते, त्याच्यामुळे मी थोड्या थोड्याच बनवणार आहे लाट्या. आणि मी एक्स्ट्रा पीठ काढून ठेवलं होतं थोडंसं अगोदर, तर आता मी पीठ काढून घेते थोडं थोडं, आपल्याला जेवढं लागलं तेवढंच घ्यायचं. आणि मी पीठ लावूनच लाटणार आहे. अशा प्रकारे आता पूर्ण पापड मी लाटून घेणार आहे. एकच नंबर पापड तयार होतोय, बघू शकता तुम्ही.
तर बघा पापड छान असा तयार झालेला आहे, मस्त गोल आलेला आहे. एकच नंबर पापड तयार झालेला आहे, मस्त एक सारखा पण आलेला आहे. आता इथं मी एक कागद घेतलेला आहे, आता आपण पूर्ण पापड याच्यावर लाटून ठेवून घेऊ. 2-3 अजून एक पापड लाटून दाखवते तुम्हाला. तर बघा छान तयार झालेला आहे पापड. तर आता मी पूर्ण पापड अशाच प्रकारे लाटून घेणार आहे आणि बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये मिरे किती छान चमकत आहेत मस्त, कारण मी मिरे जाडसर कुटलेले होते. तर एकच नंबर पापड तयार झालेला आहे. तर मी आता पूर्ण पापड अशाच प्रकारे लाटून घेते. तर बघा मी असे लाटून घेतलेले आहेत. आता आपण एक एक पापड असा खाटीवर सुकायला टाकून घेऊ. तुम्ही खाली जरी टाकले तरी चालेल कापडावरती, पण काय होतं कापडावर टाकलं ना तर लवकर सुकवत नाही आणि खाटीवर जर टाकलं तर खालून आणि वरून दोन्हीकडून हवा लागते आणि तो पटकन कोरडा होतो. तर आता मी पूर्ण पापड असेच टाकून घेणार आहे. किती छान पापड झालेले आहेत बघू शकता तुम्ही मस्त. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पापड तयार झालेले आहेत मस्त. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत. आता आपण सुकल्यानंतरच बघू. आता बघू शकता तुम्ही पापड तयार झाले आपले मस्त. 1 किलो डाळीचं प्रमाण होतं आज, मुळे पापड छान कडक झालेला आहे मस्त. आता मी तुम्हाला गॅसवरती भाजून दाखवते. तर चला मग आपण भाजून बघू. तर बघा छान फुललेला आहे मस्त, एकच नंबर झालेला. अजून परत एक भाजून दाखवते मी.
आणि बघू शकता मी लाल बिलकुल झालेला नाही, मस्त पांढराच आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान पापड फुललेला आहे, मस्त एकच नंबर पापड झालेला आहे, बिलकुल लाल झालेला नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.